Audio Jungle.
प्रतिनिधी ठाणे, श्रावण पाटील, न्यूज शून्य चार महाराष्ट्र. कळवा पोलीस स्टेशन ठाणे येथील पोलीस अधिकारी व अंमलदार यांची उल्लेखनीय कामगिरी. तांत्रिक माहितीच्या आधारे कळवा पोलीस स्टेशन येथील प्रॉपर्टी मिसिंगमधील मोबाईल फोनची उकल करण्यात पोलिसांना यश. कळवा पोलीस स्टेशन परिसरात सन दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस या वर्षात विविध कंपनीचे मोबाईल फोन हरवले असून त्याबाबत कळवा पोलीस ठाण्यात प्रॉपर्टी मिसिंगबाबत नोंदणी करण्यात आलेले आहेत.
माईक देऊ का? पहिले चालू आहे मी.
सदर प्रॉपर्टी मिसिंगच्या अनुषंगाने श्री अशोक उत्तेकर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, तसेच अनिल गायकवाड, पोलीस निरीक्षक गुन्हे, विठ्ठल नावडे, पोलीस निरीक्षक प्रशासन यांनी प्रॉपर्टी मिसिंग प्रकरणाचे तपासाबाबत गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सह पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर धोंडे, सह पोलीस निरीक्षक संतोष पिंपळे व तपास पथक स्टॉप यांना मार्गदर्शन करून सूचना केल्या होत्या.
कळवा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये नागरिकांचे मोबाईल हरवलेले होते, काही चोरी झाले होते आणि त्या मोबाईलची दखल घेऊन त्यांचा तपास कळवा पोलीस स्टेशनचे अधिकारी अंमलदार यांनी केलेला आहे.
त्या अनुषंगाने कळवा पोलीस स्टेशन येथे दाखल प्रॉपर्टी मिसिंगमधील मोबाईल फोनबाबत सविस्तर माहिती पोलीस शिपाई आठ हजार सहासष्ट प्रशांत लवटे, पोलीस शिपाई चोवीसशे एक महादेव हजारे व पोलीस शिपाई अठराशे चौपन्न सुरेश रेपाळे यांनी सीईआयआर या पोर्टलमध्ये भरून त्यानुसार तांत्रिक पद्धतीने बारकाईने विश्लेषण करून तसेच हरवलेल्या मोबाईल फोनचे सध्याचे वापरकर्ते यांच्या पत्त्याबाबत कौशल्यपूर्ण माहिती प्राप्त करून सदर पत्त्याबाबत शहानिशा करून पत्त्यावर समक्ष जाऊन प्रॉपर्टी मिसिंगमधील मोबाईल धारकांचे विविध कंपनीचे एकूण सत्याहत्तर मोबाईल फोनचा शोध घेऊन एकूण दहा लाख पस्तीस हजार पाचशे रुपये किमतीचे मोबाईल फोन तक्रारदार यांना देण्याकरिता हस्तगत करून उल्लेखनीय कामगिरी केली आहे.
यापूर्वी दोनशे बावीस मोबाईल असे हरवलेले लोकांना कळवा पोलीस ठाण्यातर्फे परत करण्यात आलेले आहेत आणि त्यानंतरही ही शोध मोहीम चालू होती, चालू आहे आणि चालू राहील. लोकांचं आपण पाहतो की मोबाईल तो असतोच किमती, परंतु त्यातील त्याची माहिती, त्यांचा डेटा तो अत्यंत महत्त्वाचा असतो. त्याच्यामुळं लोकांना मोबाईल गेला की त्याचं जे दुःख होतं ते आपण समजू शकतो आणि असा मोबाईल आपला परत मिळाला की आनंद होणं स्वाभाविक आहे. तर अशा मोबाईलचा शोध करण्याकामी कळवा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक उत्तेकर तसेच P I Gaikwad, P I Navade, त्यांचे गुन्हे प्रकटीकरण अधिकारी धोंडे, पिंपळे त्यांचा स्टाफ हे हे सतत अशा मोबाईलच्या शोधामध्ये असतात, मोबाईल चोरांच्या शोधामध्ये असतात.
सदर कामगिरी श्री सुभाष बुरसे, माननीय पोलीस उपायुक्त सो परिमंडळ एक ठाणे, श्री उत्तम कोळेकर, सहाय्यक पोलीस आयुक्त सो कळवा विभाग ठाणे व श्री अशोक उत्तेकर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांचे मार्गदर्शनाने व सूचनाप्रमाणे गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सह पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर धोंडे सर, पोलीस निरीक्षक संतोष पिंपळे सो पोलीस उपनिरीक्षक प्रदीप शिंदे, पोलीस हवालदार सहासष्टशे चौदा राहुल पवार पो हवा चौतीसशे अठरा वैभव जोशी पो शिपाई आठ हजार सहासष्ट प्रशांत लवटे पाय शिपाई चोवीसशे एक महादेव हजारे व पीओ शिपाई अठराशे चौपन्न सुरेश रेपाळे पो शिपाई दोनशे स्वप्नील खपाले यांनी उल्लेखनीय कामगिरी केली आहे.
त्यात त्यांना बऱ्यापैकी यश पण येतं. जसं पाहतोय आपण की अगोदरच दोनशे बावीस मोबाईल परत केले आहेत आणि आता या ठिकाणी आपण हे सत्याहत्तर मोबाईल या ठिकाणी ठेवलेले आहेत. हे मोबाईल शोधण्यामध्ये कळवा पोलीस स्टेशनचे पोलीस शिपाई लवटे, हजारे, रेपाळे यांनी अत्यंत मेहनत घेतलेली आहे आणि त्यांच्या मेहनतीचंच हे आपल्यासमोर फळ दिसत आहे. आता हे मोबाईल आपल्याला परत करत आहोत आम्ही, परंतु मी
गायत्री पाटील. गायत्री पाटील. बाळाराम बळे. बाळाराम बळे. सात नंबर.
धन्यवाद सर.
जरा बोलायचं.
झाले झाले
तुम्ही हातात घ्या.
बोलवणार
मोबाईल घेऊ का? नाही तर परत हे रिटर्न आहे.
अजून एक.
अजून एक कोणाला घ्यायचं?
हां, नमस्कार.
व्यवस्थित.
इथे आलेलो होतो. आजच आम्ही जाणार होतो आणि त्यातही मला हा मोबाईल कालच फोन आला की तुमचा मोबाईल मिळणार आहे, तर फारच आनंद झाला की जायच्या दिवशी मला माझी वस्तू मी परत माझ्या घरी घेऊन जाणार आहे. त्यासाठी मी लवटे साहेब, उतेकर साहेब, कळवा पोलीस स्टेशन आणि त्यांच्या पूर्ण सगळ्या टीमचे खूप खूप आभार मानते.
कळवा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अ, मोबाईल जे आहेत हे बऱ्याच वेळाच लो अ, काही लोक बस प्रवास करत असताना किंवा रिक्षानी जात असताना किंवा त्यांच्या नजर चुकीने कुठेतरी ठेवून दिल्याने वगैरे असे बरेच मोबाईल गहाळ झालेले असतात. तर ह्यात आमच्या काही पाच महिन्याच्या कालावधीमध्ये जवळजवळ दोन अडीचशे मोबाईल अ, च्या तक्रारी आम्हाला प्राप्त झालेल्या होत्या आणि त्याप्रमाणे आमची अ, जी अ, डिटेक्शनची टीम आहे, ए पी I Dhonde Pimple आणि अ, त्यांची टीम लवटे आणि क्राईम पी आय साहेब जे आहेत आमचे गायकवाड साहेब, त्यांच्या आधिपत्याखाली सर्वांनी अतिशय परिश्रम करून R R A I D या ॲपद्वारे त्या मोबाईलचं अ, पूर्णपणे अ, अ, निरीक्षण करून ते मोबाईल कुठेही कार्यान्वित झालेले आहेत, त्या कार्यान्वित झालेले मोबाईल कसे परत आपल्याला मिळवायचे त्या पद्धतीने त्यांनी ते मिळवलेले आहेत. त्याच्यामध्ये आता आम्ही जवळजवळ सत्याहत्तर मोबाईल आम्ही अ, हस्तगत केलेले आहेत ज्यांना सापडले त्यांच्याकडून आणि सदरचे मोबाईल आज आम्ही माननीय ए सी पी सो यांच्या हस्ते सर्वांना अ, परत केलेले आहेत.